हे raj thackeray भेटतात तेव्हा मी त्याच्यावर काही टिप्पणी करायची का? हे काय रडत होते एकमेकाजवळ, कोणाचे पाय धरत होते म्हणून. नुसतं बोलबच्चनपणा करून आपल्याला अमिताभ बच्चन होता येणार नाही.
तर कुठेतरी नाराजीचं सूर पाहायला मिळतं आहे. उद्धव ठाकरे देखील यांनी एकनाथ शिंदेंवर टीका केलेली आहे की इतके मोठे झालेत पण रडतात कशाला, असे अशा पद्धतीचं वक्तव्य हे.
मला वाटतं शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की रडणारा नाही लढणारा आहे म्हणून. आता याच्याबद्दल कोणी कोणाला भेटायला गेलं की काय झालं काय नाही झालं नव्हतं. हे raj thackeray भेटतात तेव्हा मी त्याच्यावर काही टिप्पणी करायची का? हे काय रडत होते एकमेकाजवळ, कोणाचे पाय धरत होते म्हणून, हे आम्ही सांगायचं का? पण आम्ही तसं काही बोलत नाही. कुठे काहीही बोलायचं, विषयाला सोडून बोलायचं. एकनाथजी नेहमी दिल्ली जात असतात, माननीय पंतप्रधानांना भेटतात, माननीय आमच्या गृहमंत्री साहेबांना त्या ठिकाणी भेटतात, अमित भाईंना त्या ठिकाणी भेटतात. ते काय आज गेले का? पण कोणी भेटायला गेलं की काहीतरी आपल्या टीका टिप्पण्या रोज आपला पट्टा सुरू करा. मला वाटतं एवढा वेळ उद्धवजींनी जर निवडणुकीकडे दिला महापालिकेच्या तर अधिक बरं होईल. नगरपालिका सगळी वाऱ्यावर सोडलेल्या आहेत, नगर परिषदा वाऱ्यावर सोडलेल्या आहेत, जिल्हा परिषद सगळ्या वाऱ्यावर आहेत उबाठाच्या. निकालानंतर त्यांना कळेल की आपण काय केलं पाहिजे आणि काय करायला नको. नुसतं बोलबच्चनपणा करून आपल्याला अमिताभ बच्चन होता येणार नाही, मला असं वाटतंय. आणि म्हणून त्यांनी निवडणुकांकडे अधिक लक्ष घालावं.
एकनाथ शिंदे हे भाजपच्या ताटाखालचं मांजर झालंय अशी देखील त्यांनी टीका केली.
आज काय बोलू मी त्यांना? मी त्यांना तेच सांगतो की बोलबच्चनपणा सोडा, आपली परिस्थिती काय होती काय झालेली आहे ते जरा बघा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये तेवढाच वेळ द्या ना. हे बोलण्यापेक्षा आणि एवढा विचार करून बोलण्यापेक्षा आपण या निवडणुकीमध्ये जर जास्त लक्ष दिलं, कार्यकर्त्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलात तर मला असं वाटतं की थोडाफार रिझल्ट जो येणार नाही तो आपल्याकडे येईल. अन्यथा तीन तारखेला तुम्हाला कळेल तुमच्या किती नगरपालिका राज्यामध्ये निवडून येत आहेत.